नमस्कार. आज आपण बोलणार आहोत श्रावणाबद्दल. म्हणजे एकदम आनंदी आणि उत्साहाचा महिना, नाही का?
हो.
आपल्याकडे एक छान माहिती आहे, श्रावण, भक्ती, निसर्ग आणि संस्कृतीचा संगम यावर आधारित. आणि आज आपण श्रावणातला तो जो निखळ आनंद आहे ना, तोच जरा अनुभवूया. सगळीकडे हिरवळ, पावसाची ती रिमझिम आणि सणांची तर नुसती धमाल.
हो ना.
आणि सण म्हटलं की मला लगेच आठवते मंगळागौर. म्हणजे कसं, आपल्या स्रोतात पण म्हटले ना की ते खेळ म्हणजे फक्त करमणूक नाहीये, ती एक वेगळीच ऊर्जा असते बघ. जेव्हा स्त्रिया एकत्र येतात, पारंपरिक गाणी, फुगड्या, काय म्हणतात त्याला, झिम्मा, काय मस्त वातावरण असतं. आणि मग येते नारळी पौर्णिमा, म्हणजे कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करतात, नव्या सफरीची सुरुवात. निसर्गाशी जोडलेला हा खरा आनंद आहे, नाही का?
अगदी, अगदी. आणि हा जो दिसणारा उत्साह आहे ना, त्याच्या मागे एक सामाजिक आणि आत्मिक समाधान पण आहे. हे आपल्या स्रोतात पण छान सांगितलंय. म्हणजे बघा ना, या काळात भजनं होतात, कीर्तनं होतात, सामूहिक प्रार्थना होतात.
हो हो ना.
यामुळे काय होतं की माणसं एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होते आणि एकोपा वाढतो.
बरोबर.
हा झाला सामाजिक आनंदाचा भाग. आणि त्याचबरोबर अनेक जण श्रावणात व्रतवैकल्य करतात, काही नियम पाळतात, उपवास करतात. आहार पण कसा हलका, सात्विक घेतला जातो, जो पचायला सोपा असतो.
अच्छा.
यातून नकळतपणे शारीरिक आणि मानसिक शांतता मिळते. हा सुद्धा एक आनंदाचाच प्रकार आहे, नाही का?
खरंय. म्हणजे श्रावण म्हणजे केवळ सणवार नाहीये, तर निसर्गाचं सौंदर्य, आपली संस्कृती, आरोग्याची काळजी आणि महत्त्वाचं म्हणजे एकत्र येण्याचा तो अनुभव, सामूहिक आनंद, सगळं कसं मस्त एकत्र आलंय.
अगदी बरोबर. सगळं काही इतकं छान गुंफलंय यात. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, आज आपलं जीवन किती धावपळीचं झालंय, नाही?
हां, खरंय.
अशा काळातही श्रावणासारखे महिने आपल्याला असा एकत्र आणून जो निखळ सामूहिक आनंद देतात, त्याचं खरं मोल काय असेल, त्यावर विचार करायला हवा नक्कीच.